दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका घरामध्ये वडील साफसफाई घराची करत असतात आणि थोडं बाहेर, त्यांच्या घराच्या बाहेर अशी एक शेड असते, छप्पर बनवलेलं असतं वरांड्यामध्ये आणि ते त्याची पण काहीतरी डागडुगी करत असतात आणि ते कुठून तरी एक मोठा बांबू आणतात आणि त्या छपराला असा टेकू लावतात आणि त्यांना कुठेतरी पटकन बाहेर जायचं असतं, म्हणून ते बाहेर जाताना सर्वांना घरातल्यांना सांगून जातात की ह्या बांबूला हात लावू नका. आणि ते काही कामानिमित्त बाहेर जातात आणि त्यांचा जो एक लहान मुलगा असतो तो बघत असतो ते, आणि तो हात लावू नका म्हटल्यावर तो त्या ठिकाणी जातो आणि थोडासा बांबू हलवून बघतो आणि जसा तो बांबू हलवतो तसा तो बांबू थोडासा बाजूला सरकतो आणि ते छप्पर जे असतं वरांड्याचं ते सगळं खाली येतं आणि तो मुलगा परत आतमध्ये निघून जातो. ज्यावेळेस वडील परत येतात आणि ते बघतात की छप्पर खाली आलं आहे, त्यावेळेस ते ओरडतात की कोणी हे केलं, आणि तो लहान मुलगा सांगतो मी केलं, परंतु मला तसं करायचं नव्हतं, असं तो त्या वडिलांना सांगतो. मग वडील विचारतात, मग करायचं नव्हतं तर केलं का तू? आपल्या जीवनामध्ये मनुष्याचा स्वभाव हा अशा प्रकारे आहे. बघा, एखाद्या मनुष्याला किंवा एखाद्या लहान मुलांना एखादं टोपली अशी झाकून ठेवली, भले त्या टोपलीमध्ये काहीच नाही, ती खाली रिकामी आहे, तरी वरून टोपली ठेवली आणि त्या ठिकाणी कोणाला सांगितलं की ही टोपली उघडून बघायची नाही, तरी मनुष्य स्वभाव आहे की लहान मुलं ते उघडून बघणारच नक्की का आहे त्याच्यामध्ये, खरं तर काही नसतं. आपल्या पूर्वीपासून आपल्या जीवनामध्ये आपण बघत आहोत, आदामापासून जगामध्ये पाप आलं, आज्ञाभंग झाला. आदामाने सांगितलं की फळ मी खाल्लं, परंतु तू जी मला स्त्री दिली, लक्षात घ्या, तू जी मला स्त्री दिली तिने हे फळ द्यायला मला आणि मी ते खाल्लं. हवा बोलली की सर्पाने मला भुरळ घातली आणि म्हणून ते मी फळ खाल्लं. प्रश्न हा नव्हता की आदामाला ते फळ कोणी दिलं, प्रश्न हा नव्हता की हवेला भुरळ कोणी घातली, प्रश्न हा होता की त्यांनी देवाची आज्ञा मोडली, त्यांनी देवाचं ऐकलं नाही. आपण बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण पाप करतो, आपण चुकतो, आपण ज्या देवाला न आवडणाऱ्या गोष्टी करतो, त्यावेळेस आपण पहिल्यांदा हे म्हणतो, नाही मला खरं तर हे करायचं नव्हतं.
आणि पण ज्यावेळेस आपण हे करतो, त्यावेळेस देवाजवळ ते कबूल करा, पश्चाताप करा आणि देव क्षमा करतो. कारण आज देव क्षमाशील आहे. आज माझ्या जीवनामध्ये मी चुकत आहे का? देवाला न आवडणाऱ्या गोष्टी मी करतो आहे का? पण त्या मी कबूल करतो का, की फक्त कारणे मी त्याबद्दल देत आहे? देवाकडे वळा, पश्चाताप करा. देव क्षमाशील आहे. पश्चातापामुळे आमचा देवाकडे जाणारा जो मार्ग आहे हा मोकळा होतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 51 आणि 17 वचन, Psalm 51 and verse 17. देवाचे यज्ञ म्हणजे भग्न आत्मा. हे देवा, भग्न व अनुतप्त हृदय तू तुच्छ मानणार नाहीस. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.